बीड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यापासून गुन्हेगारीचं प्रमाण सातत्याने वाढत चाललं आहे. गावागावात चोरी, दरोडे, मारहाणीच्या घटना वारंवार समोर येत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अशाच पार्श्वभूमीवर आता शिरूर तालुक्यातील एका शांत भागातून पुन्हा एकदा धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या या हल्ल्याने संपूर्ण बीड जिल्हा हादरला आहे. घटना आहे शिरूर तालुक्यातील तहसील कार्यालयाजवळील गायरान वस्तीची. रात्री साडे अकरा वाजायच्या सुमारास गावकरी सगळे झोपेत गेलेले असताना अचानकच परिसरात आरडाओरडा, गोंधळ, किंचाळ्या ऐकू यायला लागल्या. काय झालं हे समजण्याचा मार्ग नव्हता. आताच दहा ते पंधरा जणांच्या अज्ञात टोळीने तुफान हल्ला चढवला. त्यांच्या हातात दांडके, कोयते, कुऱ्हाडी यासारखे घातक शस्त्र होती आणि त्यांनी सरळ सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या घरावर हल्ला केला होता. सतीश भोसले हे काही दिवसापूर्वी चर्चेत आलेलं व्यक्तिमत्व. आमदार सुरेश धस यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. राजकीय संबंधामुळेच असो किंवा इतर कोणत्या कारणामुळे सतीश भोसलेंचं नाव स्थानिक पातळीवर सतत चर्चेत असतं. पण यावेळी हल्ला थेट त्यांच्या कुटुंबावर झाला. हल्ल्याच्या वेळी घरात महिला सदस्य उपस्थित होत्या. टोळक्यांनी घरात घुसून थेट महिलांवर हल्ला चढवला. चार महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यातील एका महिलेची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. जखमींना तात्काळ शिरूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे आणि त्यानंतर बीड येथील जिल्हा रुग्णालयात हलवलं गेलं. प्राथमिक माहितीनुसार हल्लेखोरांनी हल्ल्यादरम्यान अनेक वेळा सांगूनही या ठिकाणी का राहता असा आरडा आणि धमक्या दिल्या. त्यानंतर मारहाण सुरू केली. म्हणजेच हा प्रकार केवळ अचानक झालेला नाही, तर काही वैरवाद किंवा जागेच्या वादातून उभा राहिलेला दिसत आहे. गायरान वस्तीतील जमिनीच्या मालकीसंबंधी काही वाद सुरू असल्याची चर्चाही स्थानिक पातळीवर सुरू आहे. या हल्ल्यानंतर परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं आहे. हल्लेखोरांनी शस्त्रासह उघडपणे दहशत माजवली आहे आणि काही मिनिटात घटनास्थळावरून पसार झाले. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. शिरूर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत हल्लेखोर फरार झाले होते. पोलिसांनी घटनास्थळीचा पंचनामा केला आणि आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली आहे. सतीश भोसले आणि त्यांचा परिवार सध्या भीतीच्या छायेत आहे. महिलांवर झालेल्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. अनेकांनी पोलीस ठाण्यासमोर जमून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. स्थानिक लोक म्हणतात की गायरान वस्तीमध्ये याआधीही वाद झाले आहे, पण असा थेट प्राणघातक हल्ला पहिल्यांदाच झाला.
पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार हा हल्ला पूर्वनियोजित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. टोळक्यांनी एकच वेळी घरावर धाड घातली म्हणजेच त्यांना सगळ्यांच्या हालचाली पूर्वीपासूनच ज्ञान होतं. कोणीतरी अचानक माणसाचं या टोळक्याला मदत केल्याची शक्यताही तपासण्यात व्यक्त केली जात आहे. दरम्यान आमदार सुरेश धस यांचे नाव पुन्हा चर्चेत आल्यानंतर हा प्रकार राजकीय वळण घेण्याची शक्यता आहे. सतीश भोसले हे त्यांचे निकटवर्तीय असल्यामुळे विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला आहे. काही स्थानिक नेत्यांनी पोलीस प्रशासनावर दुर्लक्ष करण्याचा आरोप देखील केला आहे. शिरूर तालुक्यात दिवसेंदिवस वाढत चाललेली गुन्हेगारी हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे लक्षण आहे, असं लोकांचं म्हणणं आहे. सध्या पोलिसांनी काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. मात्र मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचे आदेश दिले आहे. बीड आणि शिरूर विभागातील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याभाई हा काही दिवसापूर्वी चर्चेत होता, कारण तो हरण तस्करी, प्राण्यांची हत्या अशा अनेक घटनांमध्ये सामील असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत होतं. त्याचबरोबर त्याचं घर देखील पाडण्यात आलं. त्यानंतर आता त्याच्या कुटुंबावर देखील हल्ला झाला आहे. या हल्ल्यापाठीमागं कोण आहे अद्याप समोर आलेलं नाही. पोलिसांनी काही संशयित आरोपींना ताब्यामध्ये घेतलं आहे. त्याचबरोबर या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.